इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
Miraj church जवळ सलून दुकानात गोळीबार, सलून दुकानाची अज्ञाताकडून तोडफोड, पोलीस घटनास्थळी. मिरज शहरातील चर्च जवळ सलून दुकानात गोळीबार, सलून दुकानाची अज्ञातांकडून तोडफोड. वडरगल्ली परिसरात जुन्या वादातून आज गोळीबाराची घटना घडली आहे. दोन गटांमधील जुन्या वैरातून ही घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. गोळीबारामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. घटनेची माहिती मिळताच सांगली एलसीबीचे पी आय सतीश शिंदे आणि मिरज शहर पोलीस ठाण्याचे पी आय किरण रासकर यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी परिसरात बंदोबस्त वाढवून तपास सुरू केलाय. या गोळीबारामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झाले असून परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे.